नमस्कार, NAVSURYA NEWSमध्ये मी आपल्यासोबत गौरी. औरंगाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक येथे चोरीचा प्रयत्न अयशस्वी, पोलीस प्रशासन समोर मोठे आव्हान. पैठण तालुक्यातील बिडकीन येथील औरंगाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक येथे दिनांक 19 जून मध्यरात्रीच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी बिडकीन येथील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक येथे चोरी केल्याची घटना दिनांक 19 जून रोजी मध्यरात्री घडली आहे. चोरट्यांनी बँकेचा चॅनल दरवाजा तोडून प्रवेश केला आहे व पैशाच्या तिजोरीला उघडायचा प्रयत्न केला, मात्र ते अयशस्वी ठरले व बँकेतील 25 लाख रुपये सुखरूपपणे सुरक्षित आहे. या बँकेत शेतकरी वर्ग, कर्मचारी यांच्या पैशावर डल्ला मारण्याचा चोरट्यांनी प्रयत्न केला आहे. बँकेत कॅमेऱ्याचे वायर तसेच कॅमेऱ्याची तोडफोड केली आहे. सकाळी बँकेचे कर्मचारी बँक उघडण्यासाठी आले असता त्यांच्या लक्षात आले की चोरी झाली आहे असे समजून आले. बँकेचे कर्मचारी यांनी तात्काळ बिडकीन पोलीस ठाणे येथे संपर्क साधला असता बिडकीन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण गीते, सहाय्यक फौजदार अशोक सोकटकर, राहुल बळ्ळा, संजय चव्हाण यांनी धाव घेत पाहणी केली व ठसे तज्ज्ञ API Pathan, police head constable आणि परमेश्वर जाधव तसेच श्वान पथकचे PSI Kulkarni, PSI Talekar, Pankaj Dalvi आणि यांनी घटनेची पाहणी केली. तसेच या बँकेत 1-2 वेळेस असाच बँक फोडण्याचा प्रयत्न झाला होता, तरी या बँकेतील अधिकारी यांनी लक्ष केंद्रित करून येथे सुरक्षा रक्षकाची नेमणूक करावी अशी मागणी होत आहे.
हां, हां. हां, हां. आपल्या सिस्टमला का?